हिऱ्याच्या कुड्या. लेखन आणि सादरीकरण Manjiri Karekar. साई दर्शन बिल्डिंगच्या समोरच बरोब्बर टॅक्सी थांबली. रेणुकाने टॅक्सीवाल्याला पैसे दिले आणि मोठी लगेज बॅग घेऊन ती खाली उतरली. खालूनच तिने दुसऱ्या मजल्यावर नजर टाकली. तिचं आवडतं मनी प्लांट पार सुकून गेलं होतं. त्याची पानं पिवळी पडली होती. तिचा जीव गलबलला. एवढी मोठी बॅग घेऊन दुसरा मजला चढणं सोपं नव्हतं. एरवीही भाज्या घेऊन यायची तेव्हासुद्धा ती निशांतला तक्रार करायची, इथे सगळं छान आहे हो, फक्त एक लिफ्ट हवी होती. तीन मजल्यांच्या बिल्डिंगला कशाला हवी लिफ्ट? आणि आपल्याला तर दोनच मजले चढायचे, तो वैतागत म्हणायचा. देव करो आणि मला सारखे सारखे हे जिने चढायला लागू नयेत. तिची ही इच्छा अशा पद्धतीने पूर्ण होईल असं तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. खरं तर जिने चढायचा तिला तेव्हाही कंटाळाच होता आणि आता तर एकटी चढत होती म्हणून अधिकच कंटाळा आला होता. दरवाजासमोर उभी राहिली. नेम प्लेटकडे तिचं लक्ष गेलं. रमाकांत पुरुषोत्तम सुर्वे. बाबांच्या नावाची नेमप्लेट. बाबांच्या नावावर साचलेली धूळ तिला सहन झाली नाही. हातानेच मग ती जळमिटं काढून टाकायचा प्रयत्न करत होती. आपण उगीचच वेळ काढतो आहे हे तिच्या लक्षात आलं तेव्हा मग तिने टी शर्ट सरळ केलं, म्हणजे थोडंसं खाली ओढून घेतलं. आपल्याला जीन्स टी शर्टमध्ये पाहिल्यावर आई बाबा आणि आजींची काय रिॲक्शन असेल? यापूर्वी आपण कधीही असे कपडे, जीन्स टी शर्टमध्ये राहिलो नाही. पण असू दे, आता ठरवलंय ना, पलीकडच्या रस्त्याने जायचं. आणि जर मग रस्ता बदललाच तर विचार, व्यक्तिमत्व, अगदी कपडेही बदलायलाच हवेत. तिने मग दीर्घ श्वास घेतला आणि दाराजवळची बेल वाजवली. हे काय, दरवाजा उघडायला एवढा का वेळ लागला? आई आजींना पटकन उघडायला जमणार नाही, पण यावेळेस सोनल तर घरी असेलच. सोनलचा विचार येताच तिच्यासाठी घेतलेले ड्रेस पीस तिला द्यायचे आहेत अशी तिने स्वतःलाच आठवण करून दिली. हाताखालच्या बॅगेचं हँडल उगीचच दाबल्यासारखं केलं. तेवढ्यात कुणीतरी दरवाजा उघडला. समोर सोनलच होती. वहिनी तू? ती इतक्या जोरात ओरडली की सोफ्यावर भाजी निवडत बसलेल्या आई देखील पदराला हात पुसत चटकन पुढे झाल्या आणि आराम खुर्चीवर बसलेल्या आजींनीसुद्धा मोठाले डोळे केले. आपल्या बेडरूममधून बाबा बाहेर आले, डोळे बारीक करून. एका दृष्टिक्षेपात रेणुकाने ते सगळं पाहून घेतलं. त्यांच्या चेहऱ्यावरचे आश्चर्याचे आणि आनंदाचे हावभाव तिच्या मनाच्या टिपकागदाने बरोबर टिपले होते. रेणू अगं अशी बाहेर उभी का? ये आत ये, बाबा म्हणाले. बॅग उचलून ती आत येणार तेवढ्यात आई गरजल्या, ए सोना, बॅग घे की, एवढंही कळत नाही होय तुला? आधारा आधाराने आजी उठल्या. दोन्ही गालांवर हात ठेवून कौतुका कौतुकाने रेणुकाकडे पाहत राहिल्या.
बयो गं, किती वाळलीस. रेणुका चटकन आत शिरली. आजी आणि आईबाबांना आळीपाळीने नमस्कार केला. सोनलला हात मिळवून अभिवादन करणार तेवढ्यात सोनलने तिला जवळ खेचलं आणि घट्ट मिठी मारली. आपले खांदे तिच्या अश्रूंनी ओले झाले आहेत हे रेणुकाला जाणवलं. अगं ए वेडाबाई, रडतेस काय? तुझ्यासाठी मी काय काय गंमत घेऊन आले ते बघ आधी. बॅग आडवी पाडत रेणुकाने म्हटलं. वहिनी, मला काही नको. तुझे ड्रेस नको की तुझ्या साड्या नकोत, तुझे इयरिंग्स नको की तुझे दागिने नकोत. आता कसलाही हट्ट करणार नाही मी. तू फक्त माझ्याजवळ राहा, आमच्याजवळ. सोनल रडत रडत बोलत होती. आईने तिला थोपटलं. अगं हो राहील, पण त्याआधी तिला चहा पाणी काही देणार आहेस की नाही? ए वहिनी, तुला आवडतो तो खसचा सरबत करू का? रेणुकाने हो म्हटल्यानंतर सोनल किचनमध्ये गेली. तू बस इथे रेणू, आणि सांग पाहू कशी आहेस? अगदी मजेत आहे आई, तुम्ही सगळे कसे आहात? आई काही बोलल्या नाहीत. मग बाबा येऊन बसले. तू नक्की ठीक आहेस ना बाळ? तुला भेटायला यावं, तुझ्याशी बोलावं, तुला फोन करावं असं सारखं वाटत होतं, पण हिंमत झाली नाही बघ. बाबा म्हणाले. असू दे हो, तेव्हा नाही जमलं, पण आता आली आहे ना ती. आता कुठे जायची नाही ती. आणि का जाईल? हे घर तिचंही आहे. ती लग्न करून इथे आली तेव्हापासून ती आपली मुलगी झाली. आता दुर्दैवाने आपल्याच मुलाला दुर्बुद्धी झाली आणि त्याने एवढा टोकाचा निर्णय घेतला. काही समजवायच्या आत, बोलायच्या आत सगळं सगळं विस्कट विस्कटून टाकलं. पण रेणूला आपण कधी सून मानलं नाही आणि ना कधी तिने आपल्याला सासू सासरे म्हणून वागवलं. त्यामुळे त्या दोघांचं नातं तुटलं तरी रेणुकाचं आणि आपलं नातं या काय कोणत्याही जन्मात तुटणार नाही, तुटू शकणारच नाही. आपल्याला ती सोनलसारखीच आहे. बोलताना आईंचा आवाज गहिवरून आला. अगं बास आता, आपल्या सगळ्यांना एवढा त्रास होतोय तर तिला किती त्रास होत असेल. तिच्या मनाचा विचार कर ना, आजी म्हणाल्या. बरं मला खरं सांग रेणू, एवढी मोठी बॅग आणली आहेस खरी, नक्की इथेच राहणार आहेस ना? आजींनी स्पष्ट विचारलं. रेणुकाने मानेनेच नाही असं सांगितलं. मग ही बॅग? आईंनी विचारलं. आई, अहो महिन्याभरासाठी जमायकाला चालली आहे मी. तिथे माझी मैत्रीण असते, तीही माझ्यासारखीच नर्स आहे. तिथल्या एका हॉस्पिटलमध्ये मी ट्रेनिंग द्यायला चालली आहे, रेणुका म्हणाली. आई गोंधळलेली पाहून बाबा स्पष्टीकरण देत म्हणाले, अगं तो एक देश आहे. आपल्या रेणूचं नर्सिंगमध्ये ॲडव्हान्स शिक्षण पूर्ण झालं आहे ना, म्हणून कदाचित तिला तिथे बोलवलं असेल मार्गदर्शन द्यायला. बरोबर ना रेणू? बाबा म्हणाले. हो बाबा, अगदी बरोबर. इथून एअरपोर्ट रोड जवळ आहे ना, म्हणून म्हटलं जाता जाता तुम्हा सगळ्यांना भेटून जावं, रेणुका म्हणाली. बरं झालं तू आलीस. तू गेल्यापासून या घराची रयास गेली आहे बघ. पण ती दोघं नाही हे तुला ठाऊक होतं बाळा? आईंनी विचारलं. हो आई, निशांतच्या मित्राने विनयनं कळवलं होतं तसं मला. तुम्ही सगळेजण माझी आठवण काढत असता हे त्याच्याकडूनच कळलं. तुमच्या सगळ्यांची खुशाली तो कळवत असतो मला मध्ये मध्ये.
रेणुका म्हणाली. एवढं कळलं होतं तर मग राहायलाच यायचंस ना आधी. पण तू तरी बिचारी कशी येणार आणि आम्ही तरी कोणत्या तोंडाने तुला इथे बोलवणार? तू कोणकोणत्या प्रसंगातून गेली आहेस याची कल्पनाही करवत नाही. तू इथे आलीस आणि राहिलीस तर हाच समाज आणि ही आजूबाजूची लोकं चार तोंडाने चार गोष्टी बोलतील. पण खरं सांगू का रेणू, आता मला कुणाचीच पर्वा राहिलेली नाही, ना बाहेरच्यांची ना घरातल्यांची. आई, हे असं बोलणं कशाला? त्यांना थांबवत रेणुका म्हणाली. मग काय गं, पोटचा गोळा असला म्हणून त्याचे सगळे अपराध पोटात घालायचे. तुझ्यासारख्या गुणी मुलीशी घटस्फोट घेतला आणि तुला बाहेरचा रस्ता दाखवला आणि त्या सटवीशी घरफोडीशी दुसरं लग्न केलं, तेव्हाच त्याच्याशी सगळे नातेसंबंध मी तरी तोडून टाकलेत. आता फक्त व्यवहारापुरती बोलणं होतं. त्यांनाही आमचं काही पडलेलं नाही. दोघेही सकाळी लवकर जातात आणि संध्याकाळी उशिरा आले की त्यांच्या बेडरूममध्ये बसून राहतात. घरात जेवत नाहीत, कुणाशी बोलत नाहीत. लवकरच दुसरा फ्लॅट घ्यायचा म्हणत होता. मनातलं सगळं दुःख आई सांगत होत्या. पण आई, अशी नाती तोडून टाकली तर तुम्हालाही त्रासच होईल त्याचा. थोडं जुळवून नको का घ्यायला? रेणुका समजावत म्हणाली. जुळवून का आणि कशाला? सगळं जुळलेलं असताना त्यांनी मोडलं ना. तुझी काय चूक होती? तू आमच्यावर त्याच्यावर विश्वास ठेवलास ही? या घराला आपलंसं केलंस ही? कोणताही स्वार्थ न ठेवता भरभरून आम्हाला प्रेम दिलं, आमची सेवा केलीस ही? की त्याच्याशी प्रामाणिक राहिलीस, त्याच्यावर आंधळा विश्वास टाकलास ही? त्या थिल्लर मुलीशीच लग्न करायचं होतं तर मग तुझ्याशी खेळ का केला? तुझ्याशी कशाला लग्न केलं त्याने? म्हणे तुमची मर्जी राखायला केलं तेव्हा. आणि मी रेणुकाशी लग्न केलं तेव्हा माझं आणि श्यामलचं अफेअर नव्हतंच मुळी. अरे मग लग्न झाल्यानंतर तरी शेण कशाला खायचं? आईचा त्रागा वाढत होता. अगं बास आता, किती त्रास करून घेशील? रेणुका आपल्यासोबत चांगला वेळ घालवायला आली आहे. आपली रडगाणी कशाला ऐकवतेस तिला? बाबांनी समजावलं. पुसत आई म्हणाल्या, हो तेही खरंच की. पण मग आता तू परत कधी येणार बाळ? रेणू, मी तर म्हणते तो तिला घेऊन दुसरीकडे राहायला गेला तर तू सरळ इथेच राहायला ये. आई म्हणाल्या. तेवढ्यात सरबत घेऊन सोनल बाहेर आली. वहिनी, तू परदेशी चालली ऐकलं मी, प्लेनमधून ना? पण तुला तर विमानाची भीती वाटते ना गं? मग आता कशी तयार झालीस, तेही एकटीने? कौतुकाने सोनल विचारत होती. अगं सोनल, आता एकटीने प्रवास करायचं ठरलं ना, दुसऱ्या देशातही आणि आयुष्यातही, मग कशाला घाबरायचं? तिच्या बोलण्याने सगळ्यांचंच काळीज चिरत गेलं. एकटीने कशाला प्रवास करशील? तुझा हा बाप खंबीर आहे अजून. दोन दोन लेकी आहेत माझ्या, दोघींचा संसार सुखी झाल्याशिवाय प्राण सोडणार नाही मी. बाबांचा आवाज थरथरत होता. कुणी काहीच बोललं नाही. मग रेणुकाने बॅग उघडली. सोनल, पुढच्या आठवड्यात बर्थडे आहे ना तुझा, हे सगळे गिफ्ट तुझ्यासाठी. तिला जवळ घेत रेणुका म्हणाली. आवडले का ते सांग हं. तुझी कोणती गोष्ट मला आवडत नाही वहिनी? तुझेच ड्रेस, तुझेच दागिने तर वापरायचे मी. तुला खूप मिस करते गं.
काही बोलायचं असेल, काही विचारायचं असेल तर कुठे जाऊ असं वाटतं. पण आता तू ट्रेनिंग संपवून परत आलीस ना की मी तुला आठवड्यातून एकदा तरी भेटायला येईन. नक्की भेटू आपण. हो सोनल, नक्की भेटू आपण. बोलताना पुन्हा एकदा रेणुकाचे डोळे दाटले. बाबा, तुमच्यासाठी हा मफलर. सकाळी मॉर्निंग वॉकला जाताना हे घालून जात जा हं. आई, आजी, तुमच्यासाठी फार काही आणलं नाही. दोघींसाठी साड्याच आणल्यात फक्त. ज्याचे त्याचे गिफ्ट देत ती मोकळी झाली. पण कशाला एवढा खर्च करायचा गं? आजी म्हणाल्या. असू दे ना आजी, आपण आपल्या माणसांसाठीच करतो की नाही? बरं तुम्ही बसा सगळेजण, मी सगळ्यांसाठी गोड शिरा करते, म्हणत ती उठली. नको गं, राहू दे, तूच बस, मीच करून आणते उलट. आग्रहाने आईनी तिला खाली बसवलं. बरं आई, आपण दोघी करू, मग तर झालं. रेणुका पटापट किचनमध्ये गेली. पातेलं ठेवलं, तूप काढलं, ड्रायफ्रूटचा डबा काढला. उघडून बघते तर तळाला दोन चार बदाम राहिले होते. ती असताना हा डबा कधीच रिकामा असायचा नाही. सगळ्या गोष्टी व्यवस्थित भरल्या आहेत ना याकडे तिचं लक्ष असायचं. आईंना लक्षात येऊ नये म्हणून तिने पटकन दोन बदाम उचलले. नाही ना त्यात काही? संसारात लक्ष असेल तर. ऑफिसला जायचं आणि संध्याकाळी पार्ट्या करायच्या, हेच चाललेलं असतं त्यांचं. रेणुका त्यावर काही बोलली नाही. दोन बदामाच्या कापा तिने केल्या. रवा ढवळला, सुंदर शिरा तयार केला. देवासमोर ठेवला. देवा, या शिऱ्यासारखा गोडवा या माझ्या प्रेमाच्या माणसांच्या आयुष्यात पुन्हा येऊ दे, एवढंच मागते. डोळे मिटून तिने मनोमन प्रार्थना केली. शिऱ्याच्या प्लेट्स भरल्या आणि सगळ्यांना दिल्या. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यानंतर मग तिने घड्याळात पाहिलं. सहा वाजून गेले होते आणि आता निघायला हवं होतं. उशीर झाला तर फ्लाईट मिस होईल असं म्हणत ती उठली. मी आलेच हं. वॉशरूमला जाण्याच्या निमित्ताने ती बाथरूममध्ये गेली आणि पोटभर रडून घेतलं. मग मात्र तोंड स्वच्छ धुतलं. रडण्याच्या कोणत्याही खुणा मागे उरल्या नाहीत ना हे पुन्हा एकदा तपासून पाहिलं आणि हलकासा मेकअप चढवला. मग ती बाहेर पडली. तिने पुन्हा एकदा सगळ्यांना वाकून नमस्कार केला. सगळ्यांचा आशीर्वाद घेतला. बाळ सांभाळून जा आणि लवकर परत ये, आम्ही सगळेजण वाट पाहतोय, आईनी पुन्हा बजावून सांगितलं. हो आई, येईन ना. ती निघणार तेवढ्यात आजीने थांबवलं. त्या आत गेल्या. कसली तरी छोटीशी डबी घेऊन बाहेर आल्या. बयो, खरं सांगू का, तू परत येशील की नाही माहीत नाही आणि येशील तेव्हा मी असेन की नाही तेही माहीत नाही. म्हणून ही माझी आठवण तुझ्याकडे ठेव. तुला मागेच देणार होते, पण निमित्त शोधत राहिले आणि उशीर झाला बघ. डोळ्यांना पदर लावत आजी म्हणाल्या. काहीतरीच काय बोलताय आजी, नका ना असलं काहीतरी बोलू. आणि आहे तरी काय यात? आश्चर्याने रेणुकाने डबी उघडून पाहिली. त्यात हिऱ्याच्या कुड्या होत्या. आजी, काहीतरीच काय, मला नको. मला फक्त तुमचा आशीर्वाद आणि प्रेम हवंय आणि ते भरभरून मिळतंय. या कुड्या नकोतच मला आजी.
डबी परत देत ती म्हणाली. अगं या तुझ्यासाठीच आहेत. आजींनी आग्रह केला. बरं, एक काम करूया. मी पुढच्या महिन्यात भेटायला येईन ना परत, तेव्हा घेऊन जाईन. आत्ता नको. ती नाही नाही म्हणत राहिली. मग बाबाच म्हणाले, असू दे गं, आईचा आशीर्वाद समजून ठेव. मग मात्र त्यांचं मन तिला मोडता आलं नाही. तिथून आल्यानंतर तू इथेच येशील या अटीवरच आम्ही सोडतोय बरं. लोकांची पर्वा करू नकोस. आम्हीही मुळीच करणार नाही. तू आमचीच आहेस आणि आम्ही तुझे, एवढं ध्यान ध्यानात राहू दे. आईंनी पुन्हा आठवण करून दिली. तिने मान हलवली. बरं मग येऊ मी? उगीचच तिने परवानगी विचारली. कुणी काही बोललं नाही. देवाला नमस्कार करून आले हं. ती किचनमध्ये गेली. देवघर तिथेच होतं ना? तिने देवासमोर हात जोडले. देवा, नको रे पुन्हा या द्वंद्वात अडकवूस. ही माणसं माझी आहेत आणि मला फक्त त्यांचं प्रेमच हवं आहे. कोर्टात घटस्फोट घेताना हिने माझ्या आईचे दागिने चोरले असाही एक आरोप निशांतने माझ्यावर लावला होता. आजींनी या कुड्या प्रेमाने दिल्या असल्या तरी आता यावर माझा अधिकार नाही. कायद्याने माझं आणि निशांतचं नातं आता तुटलेलं आहे, कायमचं. घरातल्यांच्या प्रेमामुळे मानलेली मुलगी जरी झाले तरी आता कायद्याने मी या घरातली सून नाही. आमचं नातं तुटलेलं आहे. त्यामुळे या कुड्या घेणं कायद्याने, नैतिकतेने आणि अगदी नात्याच्या अधिकाराने देखील बरोबर नाही. उद्या निशांतला किंवा त्याच्या बायकोला हे कळलं तर माझ्याबद्दल आणि घरच्यांबद्दल त्याला राग येईल. नको नको ते गैरसमज होतील. आणि माझ्यामुळे आता या घरात आणखीन कलह नको. कुणाचं लक्ष नाही पाहून तिने ती डबी हळूच देव्हाऱ्यात मागच्या बाजूला सरकवून ठेवली. पटकन बाहेर आली. येताना ग्लासभर पाणी मनी प्लांटमध्ये ओतलं. मग मात्र ती घुटमळली नाही. बाबा म्हणत होते, थांब अगं, मी खालपर्यंत सोडायला तरी येतो. पण ती काही थांबली नाही. कशाला उगीच त्रास बाबा, टॅक्सी बुक झालीये, येते मी, असं म्हणत ती भराभर पायऱ्या उतरून निघून गेली. खाली उतरल्यानंतर मात्र तिने खिडकीकडे पाहिलं. तिघंही हात हलवून तिला निरोप देत होते. परत येशील ना गं, असा प्रश्न तिघांच्याही डोळ्यात होता. पण त्याचं उत्तर फक्त तिलाच माहीत होतं. ती परत कधीही भारतात येणार नव्हती. नियतीने तिला नको असलेला आणि जबरदस्तीने लादलेला प्रवास आता तिने स्वीकारला होता. हळदीकुंकवाचा करंडा ठेवायला आई देव्हाऱ्यापाशी गेल्या तेव्हा त्यांनी ती हिऱ्यांच्या कुडीची डबी पाहिली. डबी घेऊन त्या खिडकीपाशी धावल्याही. तोपर्यंत रेणुका निघून गेली होती, खूप खूप दूर.